बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त करीत दोघांसह 4 लाखाहून अधिकचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. सविस्तर वृत्त असे की काल पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत अवैधपणे सुरू असलेला बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलाय. वार शिवारातील महेंद्र राजाराम चव्हाण यांच्या शेतातील घरात बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी केलेल्या छापेमारीमध्ये हा सर्व प्रकार उघडकीस आला. या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांना गुप्त माहितीद्वारा माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या पथकाने छापा टाकून बनावट देशी दारू तयार करण्याचे सुमारे 4,30,850 रुपये किमतीचे साहित्य जप्त करून दोन आरोपींच्या मुसक्या देखील आवळल्या आहेत. या कारवाईत पोलिसांनी टँगो नाव असलेल्या दारूच्या बाटल्या भरलेले खोके व इतर साहित्य देखील हस्तगत केले आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
शहरातील SP Rishikesh Reddy आणि API Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल, त्याच्यामध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहे. या सगळ्यांना आपण रेड केले असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेला आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिलं होतं त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ 4.5 लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे.